तर मित्रांनो, आज आपण मनाचे श्लोक क्रमांक 45 मधील श्री समर्थ रामदास स्वामी यांचा सुविचार व त्यामागील अर्थ आणि बोध मराठी, हिंदी आणि इंग्रजीमध्ये जाणून घेणार आहोत. जयाचेनि संगे समाधान भंगे, अहंता अकस्मात येऊनि लागे, तये संगतीची जनी कोण गोडी, जिये संगतीने मती राम सोडी. अर्थ मराठी. या श्लोकात रामदास स्वामींनी मनाने कसे आचरण करावे याबद्दल सांगितले आहे की ज्याच्या संगतीने समाधानाचा नाश होतो, अहंकार अकस्मात निर्माण होऊन वाढायला लागतो, अशा लोकांबरोबर संगत ठेवण्यात काही गोडी नाही ज्यांच्या संगतीने बुद्धीस प्रभू श्रीरामाचा विसर पडायला लागतो. मित्रांनो, आयुष्यात संगत फार महत्त्वाची आहे. आपण जशी संगत ठेवतो त्यानुसार आपल्या न कळतच आपले विचार, बुद्धी, कृती व जीवन हळूहळू बदलत जातं. म्हणूनच सतसंग अर्थात सत्याच्या मार्गावर चालणाऱ्यांचा व ईश्वरावर गोडी असणाऱ्यांचा संघ असावा. अर्थ हिंदी. इस श्लोक में रामदास स्वामी जी ने मन को कैसा आचरण करना चाहिए इसके बारे में बताया है कि जिसकी संगति संतोष को नष्ट कर देती है, अहंकार अचानक उत्पन्न होता है और बढ़ने लगता है, ऐसे लोगों की संगत रखने में कोई आनंद नहीं है जिनकी संगति से बुद्धि भगवान श्री राम को भूलने लगती है. दोस्तों, जीवन में संगत बहुत महत्वपूर्ण है. हम जिस संगत में रहते हैं उसके अनुसार हमारे विचार, बुद्धि, कार्य और जीवन धीरे धीरे बदलने लगता है. इसलिए सत्य संग होना चाहिए, अर्थात सत्य के मार्ग पर चलने वालों और ईश्वर से प्रेम रखने वालों का संग होना चाहिए. अर्थ English. In this shloka, Ramdas Swamiji has talked about how the mind should behave. He says, the one whose company destroys contentment, ego suddenly arises and starts growing. There is no pleasure in keeping company with such people in whose company the intellect begins to forget Lord Sri Ram. Friends, whose company we keep in life is very important. Our thoughts, intellect, actions and life gradually start changing according to the company we keep. Therefore, there should be Satya Sangha. That is, we should keep company of those who follow the path of truth and love God.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास हे संस्कार व सुविचार लोकांपर्यंत पोहोचवण्याकरिता तो नक्की शेअर करा आणि मैत्री दोस्ती कॉर्नर हे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. राम कृष्ण हरी.